नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता सहावी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक 16 विश्वाचे अंतरंग या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, आम्हाला ओळखा. अ ताऱ्यांचे जन्मस्थान. धुलीकण आणि वायू यांचा महाप्रचंड तेजोमेघ. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु. आपल्या शेजारील आकाशगंगा देवयानी. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह शुक्र. प्रश्न, सर्वात जास्त उपग्रह असणारा ग्रह गुरु. आम्हाला एकही उपग्रह नाही. बुध व शुक्र. माझे परिवलन इतर ग्रहांपेक्षा वेगळे आहे. शुक्र. मी शेपटी घेऊन वावरतो. धूमकेतू. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. आपली आकाशगंगा ज्या इतर दीर्घिकांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला टिंबटिंब म्हणतात. स्थानिक दीर्घिका. धूमकेतू हे टिंबटिंबापासून तयार झालेले असतात. उत्तर धूळ व बर्फ. ई प्रश्न, टिंबटिंब हा ग्रह घरंगळत चाललेला दिसतो. उत्तर युरेनस. टिंबटिंब हा वादळी ग्रह आहे. उत्तर गुरु. ध्रुव तारा टिंबटिंब ताऱ्याचे उत्तम उदाहरण आहे. उत्तर रूपविकारी. प्रश्न तिसरा, दिलेली विधाने चूक की बरोबर आहेत ते ठरवा. चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. अ प्रश्न, शुक्र हा सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह आहे. उत्तर चूक. दुरुस्त विधान आहे, बुध हा सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह आहे. बुध ग्रहाला वादळी ग्रह म्हणतात. उत्तर चूक. दुरुस्त विधान आहे, गुरु ग्रहाला वादळी ग्रह म्हणतात. गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. उत्तर बरोबर. प्रश्न 4, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ मंगळ ग्रहाचे वैशिष्ट्य काय? उत्तर, मंगळ ग्रहाचे वैशिष्ट्य पुढील प्रमाणे. मंगळ ग्रह हा सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. मंगळाचा रंग लाल भासतो कारण त्याच्यावरच्या मातीत लोहाचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे त्याला लाल ग्रह देखील म्हटले जाते. मंगळाला 2 उपग्रह आहेत व त्यांचेही परिवलन साधारणतः 24 तासात होते.
प्रश्न आ, दीर्घिकेचे प्रकार कोणते? उत्तर, दीर्घिकांचे त्यांच्या आकारांवरून विविध प्रकार पाडले जातात. चक्राकार आणि सर्पिलाकार, लंबवर्तुळाकार, अवरुद्ध चक्राकार, अनियमित असे दीर्घिकांचे प्रमुख प्रकार आहेत. ई प्रश्न, आकाशगंगेमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो? उत्तर, आपल्या आकाशगंगेमध्ये अनेक लहान व मोठे तारे, तारकागुच्छ, तेजोमेघे, वायूचे ढग, धुळीचे ढग, मृत वारे, नवीन जन्माला आलेले तारे अशा विविध खगोलीय वस्तू असतात. आपली सूर्यमाला, त्यातील ग्रह, उपग्रह, लघुग्रह, बटुग्रह, धूमकेतू अशा सर्वांचा आकाशगंगेत समावेश होतो. ई प्रश्न, ताऱ्यांचे प्रकार कोणते? उत्तर, काही तारे तेजस्वी दिसतात तर काही तारे अंधुक दिसतात. विविध रंगाचे तारे पाहावयास मिळतात. काही तारे स्वतःचे तेज बदलू शकतात. या गुणधर्मावरून ताऱ्यांचे पुढीलप्रमाणे प्रकार केलेले आहेत. सूर्यसदृश तारे, तांबडे राक्षसी तारे, महाराक्षसी तारे, जोड तारे. 5 आहे रूपविकारी तारे हे ताऱ्यांचे प्रकार आहेत. प्रश्न, धूमकेतूंचे प्रकार कोणते, कशावरून? उत्तर, धूमकेतूंचे दोन प्रकारात वर्गीकरण करतात. दीर्घ मुदतीचे धूमकेतू, अल्प मुदतीचे धूमकेतू. हे प्रकार त्यांना सूर्याभोवती प्रदक्षिणा करायला लागणाऱ्या कालावधीवरून केलेले आहेत. दीर्घ मुदतीच्या धूमकेतूला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा करायला 200 वर्षापेक्षा जास्त कालावधी लागतो. अल्प मुदतीच्या धूमकेतूला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा करायला 200 वर्षापेक्षा कमी कालावधी लागतो. प्रश्न, धूमकेतूमध्ये काय काय असते? उत्तर, धूमकेतू हे धुलीकण आणि बर्फ म्हणजेच गोठलेले द्रव यापासून तयार झालेले असतात. सूर्यापासून दूर असताना ते बिंदूप्रमाणे दिसतात. जेव्हा धूमकेतू सूर्याच्या जवळ जातात तेव्हा सूर्याच्या उष्णतेने त्यांतील द्रवांचे वायूत रूपांतर होते. हे वायू सूर्याच्या विरुद्ध दिशेने फेकले जातात, त्यामुळे त्यांना लांब पिसारा असल्यासारखे वाटते. ए प्रश्न, उल्का व अश्नी यामध्ये कोणता फरक आहे? उत्तर, लघुग्रहांच्या पट्ट्यांतून पृथ्वीकडे येणाऱ्या शिलाखंडांना उल्का किंवा अशनी असे म्हणतात. यापैकी छोटे शिलाखंड पृथ्वीच्या वातावरणात शिरताना उष्णतेने पूर्ण जळून जातात, त्यांना उल्का म्हणतात. परंतु ज्यावेळी शिलाखंड न जळता पृथ्वीच्या पृष्ठभागावर कोसळतात तेव्हा त्यांना अशनी म्हणतात.
ए प्रश्न, नेपच्यून ग्रहाची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, नेपच्यून हा ग्रह आपल्या सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे. नेपच्यून ग्रहावरील एक ऋतू सुमारे 41 वर्षाचा असतो. या ग्रहावर अतिशय वेगाने वारे वाहतात. या ग्रहाला वातावरण आहे. प्रश्न 5, जोड्या जुळवा. आकाशगंगा, सर्पिलाकार, धूमकेतू, हॅले, सूर्यसदृश तारा, व्याध, शनी, 33 उपग्रह, शुमर, पूर्वेकडून पश्चिमेकडे.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.